प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स, मागील वर्षाचे प्रश्न ते बघणार आहोत. तिसरी टेस्ट होती. पहिला प्रश्न होता विहिरीचा प्रश्न होता हा पहिला. हा मग हे नवोदय बावीस आहे. अच्छा हां ठीक आहे. चंद्रकांत चौधरी पण आहेत live. In a well water level was eighteen meter below. Due to rains water level is increased by three point five meter. What is the water level in the well now? म्हणजे काय, एक विहीर आहे समजा, समजा ही विहीर आहे, ठीक आहे. या विहिरीमध्ये पाण्याची पातळी अठरा मीटर खाली होती, म्हणजे वरून जर मोजलं तर अठरा मीटर. बऱ्याच जणांचा गैरसमज झाला असेल इथं. समजा ही वॉटर लेवल आहे, ही जर वरून आपण मोजली, ही असं वरून आपण खाली मोजली तर किती आहे, अठरा मीटर आहे, ठीक आहे. पावसामुळे पाण्याची पातळी साडेतीन मीटरने वाढली, तीन पॉईंट पाच म्हणजे साडेतीन मीटर. म्हणजेच समजा ही एवढी लेवल वाढली, पाणी पाऊस पडला आणि ही ही लेवल कितीने वाढली, तीन पॉईंट पाच मीटरने वाढली समजा, ठीक आहे. म्हणजे वरून जर मोजली हे अंतर इथून इथपर्यंत हे हे अठरा मीटर होतं, बरोबर की नाही. अठरा, हे अठरा मीटर आहे आणि हे साडेतीन मीटर वर सरकलं, म्हणजे ही पाण्याची पातळी आता वरून जर मोजली तर कमी होणार, बरोबर की नाही. वरून जर ही हाईट मोजली, पाण्याची हाईट, पाण्याची पातळी वरून किती आहे ते आपल्याला काढायचे आहे, बरोबर की नाही. मग ही किती होणार आता, आधी अठरा होती, आता साडेतीन त्याच्यातून कमी होणार, बरोबर की नाही. आपल्याला ही ही हाईट काढायची आहे, बरोबर की नाही. ही हाईट आधीची होती, आता ही हाईट काढायची आपल्याला ही. मग ही अठरा होती तर ही साडेतीन मीटरने कमी होणार. मग अठरा मीटरमधून साडेतीन मीटर कसं कमी करणार, अठरा म्हणजे काय, अठरा पॉईंट झिरो तुम्ही लिहू शकतात आणि तीन पॉईंट पाच म्हणजे पॉईंटच्या खाली पॉईंटच आला पाहिजे वजाबाकी करताना, ठीक आहे. म्हणजे दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह. मग आता दशांश चिन्हानंतर काही नव्हतं म्हणून आपण आता झिरो ठेवून ठेवलं. मग झिरोमधून पाच वजा होतो का, नाही. मग हा याच्याकडून उसना घेणार, हा झाला दहा, याच्याकडे उरले फक्त सात, आहे की नाही. दहातून पाच गेले पाच, दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह ठेवून द्या. मग हे सतरातून तीन गेले किंवा सातातून तीन काढा चार आणि हा एक, सतरातून तीन गेले चौदा पण लिहू शकता तुम्ही, किंवा सातातून तीन गेला चार आणि एकाचा एक, किती आली मग चौदा पॉईंट पाच मीटर, ऑप्शन नंबर वन. ठीक आहे दादा, अंधार पडतो ना इकडं वन. पुढचा प्रश्न आहे, what is the greatest four digit number in which all the digits are different. दोन हजार सात साली आलेला प्रश्न होता हा.
चार अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती ज्यात सर्व अंक भिन्न आहेत? आता पहिलं काय आहे बघा, पहिला सर्वात मोठा अंक आपण काय करतो, मो-, मोठी मोठी संख्या लिहिताना सर्वात मोठा अंक कोणता आहे? नाईन, मग एट, मग सेवन, मग सिक्स. जर वेगवेगळे अंक लिहायचे असतील तर मग अशी कोणती संख्या आहे? Option number one. तिसरा प्रश्न होता two thousand four hundred eight into two hundred equal to what? चोवीसशे आठ आहे, बरोबर, गुणिले दोनशे आहे की नाही, फक्त दोन करा, फक्त गुणिले दोन करा आणि जे काही उत्तर निघेल त्याच्या शेवटी हे डबल झिरो आहेत ना ते ठेवून द्या. ठीक आहे, जे काही उत्तर निघेल हा दोनशेचे जे आहेत की नाही फक्त चोवीसशे आठ गुणिले दोनच करा आणि हे शेवटी दोन झिरो आपण उत्तरात ठेवून द्यायचे शेवट. ठीक आहे, मग चोवीसशे आठ गुणिले दोन म्हणजे काय करतो, त्याची दुप्पट करतो. ठीक आहे, तरी तुम्ही बघा असं, असं लिहू शकतो, बे आठी किती झाले सोळा, हातच्याला एक, बे झिरो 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 आणि एक एक, बे चोक आठ आणि बे दुने चार. ठीक आहे, मग अठ्ठेचाळीस सोळा डबल झिरो असं उत्तर कुठे आहे? ऑप्शन नंबर तीन. ठीक आहे, पुढचा प्रश्न होता the product of three numbers is seven nine eight zero in which the product product of two numbers is two twenty eight, then what is the third number? बघा, म्हणजे तीन संख्या दिलेल्या आहेत, त्या तीन संख्यांचा गुणाकार त्यांनी दिलेला आहे आणि पहिल्या दोन संख्यांचा गुणाकार पण दिलेला आहे. मग आपल्याला तिसरी संख्या कशी काढायची? मग छोटं उदाहरण देतो मी, हे उदाहरण विसरून जा तुम्ही. समजा असं असं समजू तीन तीन संख्या, एक तीन आहे, एक चार आहे आणि एक समजा पाच आहे. हे तीन संख्यांचा गुणाकार किती आला? तीन चौक बारा, बारा पंचे साठ. ठीक आहे, समजा हा पाच मी कट करून देतो इथं, आपल्याला माहीतच नाही, उत्तर पाच आहे आपल्याला माहीत नाही समजा. हं? आणि मी तुम्हाला सांगितलं पहिल्या दोन संख्यांचा गुणाकार बारा आहे, तिसरी संख्या तुम्ही सांगा आणि तिघांचा गुणाकार साठ आहे, असं जर तुम्हाला मी सांगितलं तर तुम्ही हे पाच उत्तर कसं काढणार? काय करायचं, या साठला या बाराने काय करायचं, भागायचं. काय करायचं, भागायचं. का तर आपल्याला ही तिसरी संख्या निघेल. बघा, साठ भागिले जर तुम्ही बारा केलं तर किती आलं, बारा एक बार, बारा पंचे साठ, पाच भागिले एक म्हणजेच किती, पाच. आले की नाही तिसरी संख्या. मग इथं पण तुम्ही काय करणार, समजा ही पहिली संख्या आहे गुणिले आपण दुसरी संख्या करू गुणिले तिसरी संख्या बरोबर तीन संख्यांचा गुणाकार किती दिला आहे त्यांनी, सेवन नाईन एट झिरो, बरोबर. पहिल्या दोन संख्यांचा गुणाकार त्यांनी पहिल्या दोन संख्या दिल्या नाहीत पण त्यांचा गुणाकार मात्र त्यांनी दिलेला आहे, किती आहे, दोनशे अठ्ठावीस दिलेला आहे. मग आपण त्यांच्या जागी दोनशे अठ्ठावीस गुणिले तिसरी संख्या बरोबर सेवन नाईन एट झिरो असं करू, आहे की नाही. आता काय करायचं, आपल्याला ही संख्या काढायची तिसरी, मग हे दोनशे अठ्ठावीसचं इकडं काही काम आहे का, नाही. मग आपण काय करू, दोनशे अठ्ठावीसला दोन्ही साईडने भागून टाकू.
आहे की नाही? मग हा आणि हा कट होऊन जाणार, इकडं फक्त तिसरी संख्या उरेल, बरोबर की नाही? त्याच संख्येला त्याच संख्येने भागितलं तर तो एक होऊन जाणार. मग आता आता याला कसा भाग देणार सर? दोनशे अठ्ठावीसचा पाढा तर येत नाही. तुम्ही जर नीट लक्ष दिलं, दोन्ही संख्या सम आहेत, बरोबर की नाही? म्हणजे इवन नंबरला आपण दोनने भाग देऊ शकतो. दोन्ही संख्या आपण काय करू शकतो? दोनने भागाकार करू शकतो. ठीक आहे. मग तुम्ही काय करू शकतात? भागिले दोन करू शकतात. इथं दोन्ही साईडला आपण दोन दोनने भागू, काय फरक पडत नाही. वरत्या संख्या म्हणजे ती संख्या आपण अजून कमी करून टाकू. ठीक आहे. मग दोनने भागल्यावर काय उत्तर येईल बघा, बेत्रिक सहा, याला दोनने भागतो मी आता, बेत्रिक सहा, एक उरला एकोणीस झाला, बेनम अठरा, परत एक उरला अठरा झाला, बेनम अठरा, पूर्ण भाग गेला हा झिरो, शेवट जसं तसं ठेवून द्या. ठीक आहे. दोनशे अठ्ठावीस भागिले दोन, याचं उत्तर तोंडी पण काढू शकता तुम्ही. गुड मॉर्निंग परमेश्वरी. दोनशे अठ्ठावीस भागिले दोन याचं उत्तर तोंडी कसं काढू शकतात? भाग निम्मे करायचे. दोनशे अठ्ठावीसचे निम्मे किती झाले? एकशे चौदा. दोनशेच्या निम्मे शंभर आणि अठ्ठावीसच्या निम्मे चौदा, एकशे चौदा. ठीक आहे. आता परत दोन्ही समसंख्या आल्या, परत तुम्ही भागिले दोन करू शकतात. ठीक आहे. म्हणजे या संख्या मी काय करतो माहिती आहे का, संक्षिप्त रूप देतोय याला. ठीक आहे, सिम्प्लिफाय करतोय, म्हणजे छो-, जेवढी छोटी संख्या होईल तेवढ्या पटकन आपण भागाकार करून टाकू. आता दोन वेळा दोनने भागाकार केला म्हणजे ॲक्च्युली याला डायरेक्ट या, या संख्येला चारने भाग गेला असता. हे बघा शेवटी आठ झिरो आणि शेवटी अठ्ठावीस, डायरेक्ट चारने पण तुम्ही भाग देऊ शकत होते, चारची कसोटी वापरून. ठीक आहे, ओके, it's okay. आपलं अजून कॅल्क्युलेशन वाचलं असतं. परत भागिले दोन, परत निम्मे करायला लागतील तीन. बघा आता या संख्येला मी दोनने भागतो, बे एक बे एक उरला एकोणीस झाला, बे नम अठरा, परत एक उरला एकोणीस झाला, बे नम अठरा, एक उरला बे पंचे दहा. ठीक आहे, भागिले एकशे चौदाच्या निम्मे किती होतील बरं? शंभरच्या निम्मे पन्नास आणि चौदाच्या निम्मे सात, पन्नास आणि सात सत्तावन्न. ठीक आहे, डायरेक्ट तुम्ही होते तोंड असं सोडवू शकता. आता मात्र सत्तावन्नचा पाढा येत नाही. आता ही तुम्ही जर नीट लक्ष दिलं ना, एकोणीसचा पाढा ज्याचा पाढा असेल त्याला लक्ष लक्षात येईल की सत्तावन्न हा कोणत्या पाढ्यात जातो, एकोणीस त्रिक सत्तावन्न, <clears throat> बरोबर की नाही? आणि एकोणीसला वरच्या संख्येने पण भाग जातो का? एकोणीस एक एकोणीस, झिरो केला एकोणीस झाला, एकोणीस पाच पंचावन्न जातो, बरोबर की नाही? बघा आता एकोणीस त्रिक म्हणजे मी काय करतोय, दोन्ही भागिले काय करतोय मी एकोणीसने भागतो. काय करतो? एकोणीसने भागतो. का हा भाग जातोय बघा कसं, एकोणीस त्रिक सत्तावन्न झाला, बरोबर. याला एकोणीसने भागल्यावर काय होईल बघा, एकोणीस एक एकोणीस, भाग गेला पूर्ण नऊला जात नाही, मग आपण काय ठेवणार झिरो, मग पंच्याण्णव झाला, एकोणीस पाचा पंच्याण्णव. एकशे पाच भागिले तीन केल्यावर काय येईल परत उत्तर, तीन त्रिक तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, एक उरला पंधरा, तीन पाचे पंधरा, किती आलं उत्तर पस्तीस. ठीक आहे, मग अशा तऱ्हेने तुम्ही इथं उत्तर आहे का पस्तीस? येस, ऑप्शन नंबर फोर. तिसरी संख्या कोणती आली इथं, इथं काय येईल दोनशे अठ्ठावीस गुणिले तुम्ही जर पस्तीस केलं तर बरोबर ही सेवन नाईन एट झिरो येणार.
अशा तऱ्हेने तुम्हाला भागाकारसाठी मोठ मोठ्यातले मोठे पाढे पाठ पाहिजे, मग पटकन तुमचं सिम्प्लिफाय होणार. ठीक आहे. हम्म. बघा आता, the sum of the greatest and the smallest four digit numbers is, म्हणजे सर्वात मोठ्या आणि लहान चार अंकी संख्यांची बेरीज तुम्हाला काढायची आहे. सर्वात मोठी चार अंकी संख्या कोणती आहे? हजार, सॉरी सर्वात मोठी नऊ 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 नऊ, चार वेळा नऊ लिहायचा. आणि लहान कोण आहे? एक हजार, एक दोन तीन. ठीक आहे. यांची जर तुम्ही बेरीज केली, काय म्हटलं त्यांनी? सम. ठीक आहे, किती येणार मग बेरीज? नऊ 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 एक दहा, बरोबर की नाही? दहा हजार नऊशे नव्याण्णव, ऑप्शन नंबर टू. ठीक आहे. कधी आला होता हा प्रश्न? दोन हजार चारला. ठीक आहे. एखादा सिम्पल प्रश्न असा पण येऊन जातो. The product of two numbers is eight one nine two. One of the numbers is two times the second number. The smaller number is what? ठीक आहे. आता बघा काय म्हटलं त्यांनी, the product म्हणजे काय? गुणाकार. प्रॉडक्ट म्हणजे काय? गुणाकार, मल्टिप्लिकेशन. प्रॉडक्ट म्हणजे multiplication of two number is eight one nine two. One of the number is two times the second number. म्हणजे दोन संख्या आहेत, पहिली संख्या गुणिले ही दुसरी संख्या, बरोबर. त्यांचा प्रॉडक्ट काय आहे, गुणाकार काय आहे? Eight one nine two. आणि काय म्हटलं त्यांनी? वन ऑफ the number म्हणजे पहिली एक संख्या जी आहे ती दुसऱ्या संख्येच्या कशी आहे? Two times the second number, दुसऱ्या संख्येच्या दुप्पट आहे. समजलं की नाही? म्हणजे पहिली संख्या समजा आपण जर एक्स पकडली तर दुसरी संख्या काय येणार? दोन एक्स. कळलं की नाही? का पहिली एक संख्या ही दुसऱ्या संख्येच्या कशी आहे? दुप्पट आहे. समजा पहिली एक्स पकडली तर दुसरी काय येणार? दोन एक्स. का दुप्पट करतो म्हणजे काय, आपण गुणिले दोन करायचा त्याचा. समजलं की नाही? मग आता काय होणार? एक्स गुणिले दोन एक्स काय होणार मला सांगा. याच्यात जो सहगुणक असतो, जे संख्या आहेत ना, त्या संख्यांचा गुणाकार करायचा. इथं कोणती संख्या आहे? हा इथं जरी काही नसेल तर एक असतो, एक एक्स. दोन गुणिले एक काय झाला? दोन. आणि एक्स गुणिले एक्स काय होतो? एक्सचा घातांक दोन. ठीक आहे. एक्स दोन वेळा म्हणजे काय? एक्स वर्ग. ठीक आहे. आता हे जरी नसेल, जेव्हा रेग्युलर सिलेबस येईल तेव्हा त्याच्यात मी शिकवेल हे. ठीक आहे. Eight one nine to. मग आता काय करणार, आपल्याला एक्स काढायची आहे. मग हा दोनचं काही काम आहे का इथं? मग आपण काय करू, इथं दोघांमध्ये गुणाकार आहे ना, दोघं साईडला आपण दोनने भागून टाकू. ठीक आहे. मग हा दोन दोन कट होऊन जाणार, इकडे फक्त कोण उरणार? एक्स वर्ग. ठीक आहे.
मग यांचा भागाकार काय करायचा? याची निम्मे करायची. बे एक बे, बे चोक आठ, एक एक आहे, भाग जात नाही म्हणून आपण झिरो ठेवला, एकोणीस झाला. बेनम अठरा, एक उरला बारा, बेसक बारा, चार हजार शहाण्णव. म्हणजे एक्सचा वर्ग चार हजार शहाण्णव असं उत्तर आलेलं आहे. मग कोणाचा वर्ग चार हजार शहाण्णव ऑप्शनमध्ये बघूया आपण. आठ आठ येईल का? आठचा वर्ग तर सोळा येतो, मग हे उत्तर कट झालं. सोळा येईल का? सोळाचा वर्ग तर दोनशे छप्पन येतो, म्हणजे पण उत्तर चूक झालं. हे वर्ग पाठ करून ठेवायचे तुम्ही एक ते तीस. ठीक आहे. बत्तीस, बत्तीसचा वर्ग काय येईल मला सांगा बरं. बत्तीसचा वर्ग, वर्ग म्हणजे काय? त्याच संख्येला त्याच संख्येने गुणणे. बत्तीसचा वर्ग म्हणजे काय? बत्तीस गुणिले बत्तीस केल्यावर काय उत्तर येईल? हे बघा, दोन गुणिले दोन जर केलं तर शेवटी चार येईल. बत्तीसचा वर्ग जो पण असेल त्याच्या शेवटी चार असेल. आपल्याला शेवटी सहा पाहिजे. वर्ग करून शेवटी काय पाहिजे? सहा पाहिजे. म्हणजे हे पण उत्तर कट झालं. चौसष्टचा वर्ग करण्याची पण गरज नाही तुम्हाला. समजा आता चौसष्ट गुणिले चौसष्ट तुम्हाला करायचं आहे. इकडे लिहितो मी जरा. हां, समजा चौसष्ट गुणिले चौसष्ट, चार गुणिले चार का होता? चार चौक सोळा, शेवटी सहा येतोय की नाही बघा. म्हणजे जे पण तुम्ही उत्तर काढणार चौसष्ट वर्ग, शेवटी सहा आला की नाही. आणि तिघं पर्याय कट झालेत आणि एकच पर्याय आहे चौसष्ट, मग हा तर फायनलच आहे. म्हणजे चौसष्ट गुणिले चौसष्ट केलं तर चार हजार शहाण्णवच येणार. समजलं की नाही? कधी कधी टाईम वाचवायचा असेल तर अशी पण तुम्हाला ट्रिक वाच वापरावी लागेल. युनिट डिजिटचा अंकच गुणाकार करायचा फक्त. चार चौक सोळा होतं येतं आहे ना, मग शेवटी सहाच येणार. यांचा जो पण काही प्रॉडक्ट असणार गुणाकार, त्याच्या शेवटी उत्तरात सहाच येणार. पूर्ण उत्तर काढायची गरज नाही. ठीक आहे, ऑप्शन नंबर फोर. चला next, the smallest odd number formed by the digits one zero three four and five. किती सोपा प्रश्न होता, दोन हजार चारला आलेला प्रश्न. बघा आपल्याला ऑड नंबर विषम संख्या काढायची बरं का, सर्वात लहान विषम संख्या. <clears throat> बघा मग आपण काय करतो, लहान संख्या सर्वात आधी लहान संख्या लिहितो. मग zero one two three four आणि फाईव्ह. ठीक आहे, पण हा झिरो सुरुवातीला लिह लिहिण्याचा काही अर्थच नसतो. सुरुवातीला आपण झिरो लिहू शकत नाही, म्हणून आपण काय करतो, पहिल्या संख्येचा नंतर त्याला टाकतो. मग one zero two three four and five. ठीक आहे, मग याच्यामध्ये त्यांनी विषम संख्या विचारली, शेवटी पाच आहे म्हणजे ही ऑड नंबर आहे, बरोबर की नाही? ही काय आहे, ऑड आहे, विषम संख्या. मग हेच उत्तर आहे one zero two three four. अच्छा टू नाही का त्याच्यात, मग आपण टू कट करून टाकू. ठीक आहे, मग one zero three four five, one zero three four five कुठे आहे? Option number one. समजलं की नाही? ऑड नंबर सगळ्यांना माहित आहेत ना, ज्या संख्येच्या शेवटी one three five seven nine असतो ते सगळ्या ऑड नंबर असतात. ठीक आहे, <clears throat> चला पुढं.
The number thirteen thousand thirteen is divisible by thirteen. तेरा हजार तेरा ही संख्या तेराने विभाज्य आहे, पूर्ण भाग जातो समजा. The smallest five digit number beginning with fourteen and exactly divisible by thirteen is what? म्हणजे काय, ही एक संख्या आहे तेरा हजार तेरा, ती तेराने पूर्ण भाग जातो तिला. ठीक आहे. आता मी डिव्हिजिबिलिटी टेस्ट जेव्हा शिकवली त्याच्यात सांगितलं होतं पूर्ण भाग जाणे म्हणजे काय, बाकी शून्य येते. तुम्हाला अशी संख्या शोधायची जी चौदाने सुरू व्हायला पाहिजे आणि तेराने पूर्ण भाग गेला पाहिजे आणि सर्वात लहान पाहिजे ती पण. आता याच्यामध्ये ज्या काही सं-, संख्या आहेत, सर्वात लहानची संख्या असेल ती चौदाने भाग जातो का ते तुम्हाला, तेराने भाग जातो का ते तुम्हाला शोधायचं आहे. मग अशा वेळेस काय करायचं, सर्वात लहान कोण आहे याच्यात बघा, चौदा हजार चाळीस लहान आहे, बरोबर की नाही. मग चौदा हजार चाळीसला नाही, सर्वात लहान चौदा हजार एक आहे, बरोबर की नाही. मग आपल्याला सर्वात लहान सांगितले, मग याच्या सर्वात लहान कोण आहे, चौदा हजार एक, याने भाग जातो का बघूया बरं. चौदा हजार एक भागिले तेरा करून बघा, तेराचा पाढा पाठ पाहिजे इथं, ठीक आहे. मग तेरा एक तेरा, एक उरला दहा झाला, भाग जात नाही म्हणून आपण काय केला झिरो ठेवला, मग शंभर झाले. मग तेरी आठी चारशे तेरीन साते एक्क्याण्णव, ठीक आहे, परत नऊ उरला एक्क्याण्णव, तेरीन साते एक्क्याण्णव, बरोबर की नाही. पूर्ण भाग जातोय बघा, आहे की नाही. मग ऑप्शन हेच आहे, उत्तर हेच आहे, पूर्ण भाग जातोय की नाही, आणि सर्वात लहान त्यांच्यामध्ये तीच आहे. म्हणजे ऑप्शनमधून पण तुम्ही हे उत्तर चेक करू शकतात कधी कधी. किती कमी वेळात उत्तर सॉल्व्ह झालं हे. आता पुढचं आहे, in a question division of divisor, if divisor is fifty one, quotient is sixteen and remainder is twenty seven, then the dividend will be what. म्हणजे काय, एक संख्या आहे, तुम्हाला मी, अं, पहिल्या लेक्चरला सांगितलं पण होतं हे, दुसऱ्या लेक्चरला सॉरी. इथं जी काही संख्या असते, इथं पण जी काही संख्या असते, इथं भागाकार येतो आणि इथं बाकी उरते, बरोबर. याला आपण काय म्हणतो, याला आपण म्हणतो इंग्लिशमध्ये डिव्हिडंट. काय म्हणतो, डिव्हिडंट. याला म्हणतो आपण डिवायझर, याला म्हणतो क्वोशंट, आणि खाली बाकी जी उरते तिला म्हणतो आपण रिमाइंडर. ठीक आहे. मग मी उदाहरण दिलं होतं तुम्हाला, सांगितलं होतं साता पाचा पस्तीसचं, आठवत असेल कोणाला जर माझं लेक्चर्स त्यांनी बघितलं. याला म्हणतात भाज्य, याला म्हणतात भाजक, याला म्हणतात मराठीत भागाकार, आणि याला म्हणतात बाकी. काय म्हणतात, गूळ टाकणार ना.
ठीक आहे. मग काय येतं, यांचा आणि यांचा गुणाकार, कोणाचा, भाजक आणि यांचा गुणाकार जर केला आणि त्याच्यामध्ये जर आपण बाकी मिळवली तर उत्तर काय येतं, डिव्हिडंड येतो. एवढं लक्षात ठेवायचं. आता ज्याला माहिती नाही त्याने पहिलं लेक्चर बघायचं. ठीक आहे, चला आता काय करणार मग, इथं बघा भाजक किती आहे, एक्कावन्न आहे, भागाकार किती आहे, सोळा आहे, बाकी किती आहे, सत्तावीस आहे. आपल्याला ही संख्या काढायची, मग कसं करणार, एकावन्न गुणिले सोळा करायचं आणि त्याच्यात सत्तावीस मिळवायचं, तर हे उत्तर येणार डिव्हिडंड. ठीक आहे, मग एक्कावन्न into sixteen plus twenty seven हे करायचं, तर आपल्याला काय निघेल, डिव्हिडंड निघणार. एकावन्न गुणिले सोळा करा, करा बरं आधी, सोळा एक सोळा, म्हणजे सोळाला आधी एक ने गुणा, काय उत्तर आलं सोळा. मग हातच्याला एक द्या, सोळा पंचे ऐंशी आणि हा एक एक्क्याऐंशी प्लस सत्तावीस करा, सात आणि सहा किती झाले तेरा, हातच्याला एक द्या. ठीक आहे, नंतर दोन आणि एक तीन, हातच्याचा एक चार, आता तीन इथं दोन अंक संपले, इथं आठ आहे, हा आठ जसाच्या तसा आठशे त्रेचाळीस. किती आलं आठशे त्रेचाळीस, ऑप्शन नंबर वन. ठीक आहे, झाले वाटतं प्रश्न. हम्म, ओके झाले. चला उद्या आज मी तुम्हाला दुपारून, काल मी टू पॉईंट वन एक्सरसाइज दिली होती नवनीतमधली, बरोबर, आज टू पॉईंट टू देणार आणि उद्या मग two point one two point two दोन्हींचं answer की मी तुम्हाला सांगेल. ठीक आहे, कसं सोडवायचं. चलो मग नववीच्या विद् विद्यार्थ्यांसाठी तर सूचना निघाली आहे, लवकरच तुमची पण सहावीवाल्यांची सूचना निघेल, म्हणजे आपल्याला अजून फास्ट घेता येईल. ठीक आहे, चलो Parmeshwar bye bye, Usha bye, okay bye bye.